नमस्कार मंडळी, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत सिटीमध्ये. थोडंसं शॉपिंग करण्यासाठी गेलो होतो आणि वुलवर्ट्समधून थोडं ग्रॉसरी वगैरे घेतली आणि मी अशा स्पॉटला आलेलो आहे, एकदम मेन स्पॉटला, की असं वाटलं की इथं एखादा ब्लॉग बनवून तुम्हाला दाखवावं की सिटी कशी आहे. आपण एकदम 5 स्टार जागेवर आहोत आता सध्या. पिरमाँट ब्रिज तुम्हाला कदाचित माहिती असेल, गुगल करून बघा. पिरमाँट ब्रिज हा सगळ्यात कॉस्टली एरिया आहे गाईज. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे आपल्या आसपासच्या बिल्डिंग्स कुठल्या कुठल्या आहेत ते. तर मी तुम्हाला फ्रंट कॅमेरा लावून दाखवतो. हा ब्रिज आहे मित्रांनो, जिथून आपण चाललो होतो. इथं बघू शकता आपली ग्रॉसरी आहे. आपण खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या वुलवर्ट्समधून. तर सगळ्यात पहिली बिल्डिंग दाखवतो तुम्हाला, आयबीज. आयबीज हॉटेल खूप कॉस्टली आहे. त्याच्या बाजूला आहे नोवोटेल. हे सगळे 5 star, 6 star, 7 star buildings आहेत गाईज. हे बघा सॉफिटेल. सॉफिटेल नंतर इथे बघा डब्ल्यूची बिल्डिंग झाली का मग खाली तुम्ही बघू शकता इथं सगळा वार्फ आहे. इथं सगळे बोटिंग वगैरे करण्यासाठी येतात, लोकांचे पर्सनल बोट्स आहेत इथं. इथं बघू शकता तुम्ही डब्ल्यूच्या बाजूला आहे रॅबो बँक, त्याच्यानंतर IAG आणि ओ my God Commonwealth bank. ही ऑस्ट्रेलियाची सगळ्यात मोठी बँक आहे गाईज. तर बघू शकता तुम्ही किती बिल्डिंग्स आहेत इथं, जबरदस्त व्ह्यू आहे एकदम. तर ह्या रोडच्या पलीकडं काय आहे, या ब्रिजच्या पलीकडं काय आहे ते पण दाखवतो तुम्हाला मी. आपण आता पलीकडं चाललो आहोत. पलीकडं खूप सुंदर व्ह्यू आहे असं बघण्यासारखा आणि 2-3 गोष्टी इथं फार छान आहेत बघण्यासारख्या. त्या म्हणजे एक वाईल्ड लाईफ, मॅडम टुसॉट्स आणि सी लाईफ. तर ह्या मी ऑलरेडी 2016-17 साली पाहिलेल्या आहे मित्रांनो. तर हे बघा इथं वार्फ आहेत, मोठ्या मोठ्या फेरीज आहेत. तर एक नंबरला बघू शकता इथं वाईल्ड लाईफ आहे, त्याच्या बाजूला मॅडम टुसॉट्स आणि मग सी लाईफ सिडनी. तर याच्यामध्ये खूप छान बघण्यासारखं आहे. वेळ जर का भेटलं तर तुम्हाला दाखवेल. हा इथं आहे नॅशनल मॅरिटाईम म्युझियम. अतिशय सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो. व्ह्यू जर का आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणत जाईल. माझ्या मागे ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये दिसत असेल, एकदम छोटीशी बिल्डिंग दिसते. ही ऑस्ट्रेलियाची सगळ्यात कॉस्टली बिल्डिंग आहे. हा कसिनो आहे ॲक्च्युली. तर इथं करोडोचा व्यवहार पर नाईट होत असतो. खूप गॅम्बलिंग होते इथं. तर असा हा एरिया आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.